Shri Swami Samarth. आज आपण पालक डाळ खिचडी रेसिपी बनवणार आहोत. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. त्यानंतर तेवढीच मी हिरवी मुगाची डाळही घेणार आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही यामध्ये तुरीची डाळ पण ॲड करू शकता. आता तांदूळ आणि डाळ 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यावेत. पहिल्यांदाच मी रेसिपी व्हिडिओ बनवते, तुम्हाला आवडला तर कमेंट करा. त्यानंतर मी अर्धा तास तांदूळ आणि डाळ भिजत ठेवले होते. आता तांदूळ आणि डाळ मस्त भिजले आहे. त्यानंतर मी इथे लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो चिरून घेतला आहे आणि मुठभर पालक धुवून घेतली आहे. त्यानंतर थोडा गरम मसाला घेतला आहे, तेजपत्ता वगैरे. आता धुवून घेतलेली पालक बारीक चिरून घ्यायची. पालक चिरून झाल्यानंतर मी कुकर गरम व्हायला ठेवला होता, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. नंतर गरम मसाले टाकायचे, कांदा, मिरची, लसूण वगैरे फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटो छान असा फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, थोडंसं लाल तिखट आणि व्हेज बिर्याणी मसाला टाकायचा. व्हेज बिर्याणी मसाल्याने टेस्ट खूप छान येते. आपले मसाले छान फ्राय झाले आहेत. त्यानंतर त्याच्यात बारीक चिरलेला पालक टाकून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर आपले भिजवलेले तांदूळ आणि डाळ त्याच्यामध्ये टाकून आपल्याला हवं असेल तेवढं पाणी ॲड करून कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या.
तर आपली खिचडी रेडी आहे आणि कुकरही थंड झाला आहे. चला तर मग आपली खिचडी बघूया कशी झाली आहे. बघा किती मस्त अशी आपली खिचडी रेडी झाली आहे, किती सुंदर दिसते आणि गरम गरम खिचडी खायलाही छान लागते. त्याच्यावर आता मी कोथिंबीर थोडी टाकून घेतली. लहान असो की मोठा, हिवाळ्यामध्ये ही खिचडी प्रत्येकाने खायलाच हवी. तुम्हाला हवे असेल तर तुमच्या आवडीच्या भाज्यांचा समावेश पण तुम्ही याच्यामध्ये करू शकता. माझी पालक डाळ खिचडी रेसिपी नक्की ट्राय करा. आता मी एका प्लेटमध्ये खिचडी काढून घेतली. खिचडीसोबत तुम्ही रायता पण बनवू शकता. खिचडी ही लोणच्यासोबत पण छान लागते. इथे मी पापड, कांदा आणि लिंबू घेतला आहे. आपण लहान बाळासाठी पण अशा पद्धतीने खिचडी बनवू शकतो, फक्त त्यामध्ये गरम पदार्थ ॲड नाही करायचे, जसा की अख्खा मसाला, व्हेज बिर्याणी मसाला हे नाही टाकायचा आणि मिरचीही कमी प्रमाणात टाकायची. तर मित्रांनो, ही खिचडी तुम्ही एकदा तरी नक्की नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. Shri Swami Samarth. Bye bye.